आजरा तालुक्यातील मुम्मेवाडी इथं मंदिरातील बूथ चर्चेत ग्रामदैवत भावेश्वरी मंदिरात मतदारांकडून शपथ घेत असल्याच्या चर्चांना उधाण. समरजीतसिंह घाटगे यांनी धाव घेऊन केला हस्तक्षेप. कागल मतदारसंघात असणाऱ्या आजरा तालुक्यातील मुम्मेवाडी इथं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या कार्यकर्त्यांनी गावातील ग्रामदैवत श्री भावेश्वरी मंदिरात लावलेला बूथ चर्चेत आलाय. इथं मतदारांना शपथ दिली जात असल्याच्या कथित घटनेनंतर मुश्रीफ यांच्या विरोधात निवडणूक रिंगणात असणारे राजे समरजीतसिंह घाटगे यांनी या ठिकाणी धाव घेऊन पालकमंत्र्यांच्या कार्यकर्त्यांना जाब विचारला.
मंदिराच्या आत बूथ कसं लावलाय? मंदिराच्या आत बूथ कसं लावलाय? कोणी अधिकार दिला? लोकांना शब्द वक्ता घ्यायचे प्रकार बंद करा. लोकांना जे मतदान करायचं लोकांना ठरवू द्या. साहेब, मी इथंच आहे. मंदिरात आत बूथ लावला. सगळे मतदार यादी घेऊन इथं लोकांना येऊन शपथा घ्यायचा प्रकार चाललाय. मंदिराच्या आत बूथ कसा आला?
अशा सार्वजनिक ठिकाणी बूथ लावता येत नसल्याचं सांगून त्यांना तिथून हटवलं. त्यानंतर पोलिसांनीही हस्तक्षेप करत तेथील कार्यकर्त्यांना पांगवलं. मात्र मंदिरात बूथ लावून सुरू असलेल्या मतदारांना शपथ घ्यायला लावल्याच्या या कथित प्रकाराची चर्चा दिवसभर संपूर्ण मतदारसंघात सुरू होती. तर या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतोय.